संभाजीनगर शहरात मोबाईल हिसकावणाऱ्या रेकॉर्डवरील दोन चोरांना जवाहरनगर पोलिसांनी अटक करण्यात यश मिळवले. तेरा नोव्हेंबर रोजी करण्यात आलेल्या या कारवाईत पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून तीन मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत. अटक केलेले आरोपी मनसूर उर्फ टका बेग युसुफ बेग आणि सिकंदर खान नजीर खान. सिकंदर खान यांच्यावर मोबाईल चोरीचे तब्बल बारा गुन्हे दाखल आहेत, तर मनसूर हा देखील यापूर्वी अनेक वेळा मोबाईल चोरी प्रकरणी अटक झालेला आहे. बारा नोव्हेंबर रोजी रात्री आठ ते साडेआठच्या दरम्यान खासगी नोकरदार अब्दुल कदीर चांद शेख यांचा मोबाईल मोंढा नाका येथील वाईन शॉपच्या परिसरातून हिसकावून नेण्यात आला होता. या प्रकरणाचा गुन्हा दाखल होताच पोलीस अंमलदार मारुती गोरे यांनी तातडीने परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता मनसूर हा चोरीचा मोबाईल विक्रीला आणल्याचे दिसून आले. पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने सहकारी सिकंदर खानच्या मदतीने शहानूरवाडी सुतगिरणी चौक ते गजानन मंदिर रस्त्यावर रिक्षातून एक मोबाईल आणि एक महिन्यापूर्वी आणखी एक मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली. जवाहरनगर पोलिसांनी तिन्ही चोरीचे मोबाईल जप्त केले आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार मारुती गोरे व संदीप खिलारी यांच्या पथकाने केली.
अ, सर, तुमची काय कारवाई होती, किती आरोपी अटक केले आणि काय केस आहे?
जवाहरनगर पोलीस स्टेशनला बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अब्दुल कदीर चांद शेख, राहणार शहाबाजार यांनी हे मोंढा नाके येथे मेट्रो वाईन शॉप या ठिकाणी गेले असता त्यां त्यांचा मोबाईल कुणीतरी एका चोरट्याने चोरून नेला. यावरून जवाहरनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस अंमलदार मारुती गोरे व संदीप बिलारी हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली की एक इसम मोबाईल चोरीचे मोबाईल विकण्यासाठी शहानूर मिया दर्गा या ठिकाणी येणार आहे. अशी माहिती मिळालीस त्यांनी त्याबाबत मला लगेच सांगितलं. त्यानुसार मी त्यांना तात्काळ ट्रॅप लावून पकडण्यासंदर्भात आदेश दिले. त्यानुसार त्यांनी एक संशयित इसम मिळून आला. त्यांनी लगेच त्यास ताब्यात घेतलं आणि त्याला त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव मनसूर उर्फ टक्का बेग युसुफ बेग, राहणार शहानूरवाडी, उस्मानपूर असे सांगितले. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली व त्याच्याकडे एकूण तीन मो मोबाईल मिळून आले. एक रेडमीचा आहे, एक सॅमसंगचा आणि एक विवोचा. त्याची किंमत पंचेचाळीस हजार रुपये आहे. ते मोबाईल त्यांनी चोरी केल्याचे सांगितले. त्यानंतर त्याबाबत त्याला आणखी विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की त्याचा दुसरा जी साथीदार आहे सिकंदर खान नजीर खान, राहणार शहानूरवाडी, उस्मानपुरा, हा सुद्धा त्याच्याबरोबर त्या चोरीच्या करताना होता, परंतु तो मिळून आला नाही. त्याचा शोध सुरू आहे. मनसूर उर्फ टक्का बेग यास अटक करून त्यास माननीय न्यायालयात हजर करून त्याची तीन दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आली आहे.
गुन्ह्यातील चोरीच्या मोबाईल व्यतिरिक्त इतर जे दोन मोबाईल मिळून आले त्या संदर्भात त्यांच्या मालकांचा शोध घेऊन आपण त्याबाबत पुढील कारवाई करणार आहोत.
हे जे आरोपी आहे याची काही मागे हिस्ट्री आहे त्यांची?
दोन्ही आरोपी विरुद्ध यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी सिकंदर खान, नजीर खान याच्या विरुद्ध एकूण बारा गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री सुधीर हिरेमठ साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री प्रशांत स्वामी साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त उस्मानपुरा विभाग श्री मनीष कल्याणकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार खलसे, पोलीस अंमलदार मारुती गोरे व संदीप बिलार यांनी केलेले आहे.
आपलं पुरं नाव आणि पद साहेब?
माझं नाव सचिन कुंभार, पोलीस निरीक्षक, जवाहरनगर पोलीस स्टेशन.